नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या awad ganitachi या चॅनलमध्ये. आपण परत एकदा इयत्ता 9वी मराठी मीडियमच्या मुलांसाठी प्रकरण टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आज आपण समांतर रेषा हे अत्यंत महत्त्वाचे प्रकरण आहे ते आपण या ठिकाणी शिकणार आहे. ठीक आहे, त्यामुळे अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. त्याच पद्धतीनं तुम्हाला या आधीचे लेक्चर बघायचे असतील जे की इयत्ता 9वीचे आहेत, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये आपण saravsanch 2.1 या ठिकाणी पूर्ण सोडवणार आहे. प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे सरावसंच पूर्ण बघा. ठीक आहे, अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मग सुरुवात करूया आपल्या सराव संचाला. आता saravsanch 2.1 मधलं पहिलं गणित आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर आकृतीमध्ये आता ही जी आकृती आहे ती तुम्हाला पुस्तकात दिलेली आहे. ठीक आहे, तर रेषा RP समांतर रेषा MS म्हणजे RP ही रेषा MS ला काय आहे, समांतर आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला देताना काय दिलेलं आहे बघा, व रेषा DK ही त्याची छेदिका आहे, व रेषा DK ही काय आहे, त्याची छेदिका आहे. तर आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर कोन DHP म्हणजेच कोन DHP हा किती दिलेला आहे आपल्याला, 85 दिलेला आहे. तर खालील कोनांची मापे काढा. आता ती कोन जे आहेत ते आपण या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत. ठीक आहे, एक एक कोनाचं माप आपण काय करणार आहे या ठिकाणी काढणार आहे. पण त्याआधी बघा आपण काय करूया, ज्या दिलेल्या गोष्टी आहेत त्या लिहून घेऊया. काय दिलेलं आहे आपल्याला, तर रेषा भूमिती असल्यामुळं या सवयी लावून घ्या. ठीक आहे, रेषा MS, ठीक आहे, व रेषा DK ही काय आहे, छेदिका आहे आणि कोन DHP बरोबर 85 अंश आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. आता बघा अजून एक गोष्ट, जर तुम्हाला समांतर रेषा व छेदिकेने तयार केलेले कोन कसे असतात किंवा कुठले असतात हे अजूनही तुम्हाला माहिती नसेल तर त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्यामध्ये आपण प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये सांगितलेली आहे, जसं की व्युत्क्रम कोन म्हणजे काय, आंतरकोनांच्या जोडीचं काय गुणधर्म असतो, किंवा आपले संगत कोन काय असतात, रेषीय जोडीतील कोन काय असतात, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता बघूया पहिल्या प्रश्नातला पहिला प्रश्न, जो की आपल्याला काय काढायचा आहे तर RHD काढायचा आहे, बरोबर आहे. आता RHD कोन कुठं आहे बघा, तर कोन RHD इथं दिलेला कोन आहे, बरोबर आहे. पण हा कोन काय आहे, तर रेषीय जोडीतील कोन आहे. म्हणजेच एक एक्झाम्पल म्हणून काढली आकृती, ही आकृती तुम्ही काढायची नाहीये, हे फक्त तुम्हाला समजण्यासाठी मी इथे लिहिलेलं आहे.
तर इथं बघा हे काही आपलं 85 दिलेलं आहे आणि इथला जो कोन आहे तो आपल्याला काढायचा आहे. आता रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते तर 180 अंश असते, बरोबर आहे. म्हणून आता या ठिकाणी आपण काय करणार आहे तर कोन RHD, कोन RHD अधिक कोन काय असणार आहे बघा DHP, DHP बरोबर 180 अंश. कारण काय असणार आहे, कारण लिहायची सवय पण लावून घ्या, ठीक आहे, कारण कारण लिहिणं गरजेचं आहे दहावीच्या दृष्टीनं. रेषीय जोडीतील कोन, ठीक आहे. RHD काय करायचंय आपल्याला तर काढायचंय, म्हणून तो काय लिहिला कोन RHD तसाच लिहिला, बरोबर. आता इथं अधिक चिन्ह टाकलं तर DHP आपल्याला किती दिलेला आहे तर इथला कोन किती आहे 85 अंश आहे, बरोबर आहे, आणि हे 180 अंश, म्हणून कोन RHD बरोबर 180 वजा 85 अंश. का तर हा जो 85 होता तो इथं काय धन होता, तो तिकडे गेल्यानंतर काय झाला ऋण झाला. आता या दोघांची वजाबाकी केली तर कोन RHD बरोबर 10तनं 5 गेले 5 राहिले, 8तनं 9 गेले 9 राहिले आणि 1तनं 1 गेले 0 राहिले, म्हणजे याचं जे उत्तर आहे ते किती आलेलं आहे 95 अंश हे उत्तर आलेलं आहे, ठीक आहे. आता दुसरा कोन काय दिलेला आहे आपल्याला PHG दिलेला आहे, कुठे आहे बघा PHG हा कोन आपल्याला दिलेला आहे, ठीक आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे, जर इथला कोन हा कोन आणि हा कोन बघितला तर हे दोन काय आहेत एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत आणि विरुद्ध कोनाच्या जोड्या ह्या काय असतात एकरूप असतात, ठीक आहे. म्हणून 2 नंबरचं गणित आहे, काय दिलेलं आहे आपल्याला कोन PHG एकरूप कोन काय असणार आहे आपला, आता इथे बघा PHG आहे त्याचा एकरूप कोन काय असणार आहे आपला DHR, जो की आताच आपल्याला काढलेला आहे, कुठला RHD, एकतर RHD किंवा DHR, हा H आहे तो मध्ये झाला पाहिजे, बरोबर आहे. ते हे काय येणार आहे कारण याला विरुद्ध कोन, ठीक आहे. म्हणून आता कोन RHD बरोबर किती होतं आपलं तर 95 अंश आलेला आहे, म्हणून कोन PHG बरोबर सुद्धा किती असणार आहे या ठिकाणी तर 95 अंशच असणार आहे, ठीक आहे. हा होता आपला पहिल्यातला दुसरा. आता बघा तिसऱ्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर HGS सांगितलेलं आहे, म्हणजे कुठला सांगितलंय बघा HGS हा कोन सांगितलाय, ठीक आहे. तिसरा प्रश्न बघतोय. आता या ठिकाणी आकृती फक्त तुम्हाला समजण्यासाठी काढलेली आहे. या ठिकाणी इथला कोन माहिती आपल्याला आणि हा कोन सांगितलेला आहे काढायला, बरोबर आहे. आता हे दोन कोन कुठले आहेत आपले तर संगत कोन आहे, बरोबर आहे. आणि संगत कोनाची जोडी ही काय असती एकरूप असती, म्हणूनच या ठिकाणी आपण काय लिहू शकतो तर कुठला कोन आहे बघा आपला DHP एकरूप कोन काय असणार आहे या ठिकाणी HGS, HGS, कारण काय असणार आहे संगत कोन. आणि दिलेल्या गोष्टी आहेत त्या आपण इथं दिलेल्या आहेत. संगत कोनाची जोडी कधी एकरूप असते, ज्या वेळेला या दोन लाईन एकमेकांना काय असतात समांतर असतात आणि छेदिकेने तयार केलेले हे संगत कोन काय असतात एकरूप असतात. हे कारण तुम्ही परत एकदा इथं लिहिलं तरीही चालेल. ठीक आहे, त्यामुळे इथं काय आलं बघा आपलं, तर DHP बरोबर किती आहे आपलं 85 अंश आहे, म्हणून HGS सुद्धा किती असणार आहे या ठिकाणी 85 अंश असणार आहे. ठीक आहे, म्हणजे तिसऱ्याचा आन्सर काय आलेलं आहे आपलं 85 अंश आलेला आहे. आता आपल्याला कुठला काढायचा आहे तर चौथा कोन काढायचा आहे, जो की कुठला कोन आहे आपला MGK, म्हणजेच कुठला आहे बघा MGK हा कोन आलेला आहे, बरोबर. आताच आपण काय काढला इथला कोन काढला जो की 85 अंश होता आणि हा कोन आणि हा कोन एकमेकांना काय आहेत तर विरुद्ध कोन आहेत, म्हणून चौथं इथं सोडूया आपण. म्हणून काय झालं बघा इथं, तर कोन HGS एकरूप कोन काय असणार आहे या ठिकाणी आताच काढायला सांगितलेला MGK, MGK, म्हणून कारण काय असणार आहे इथं विरुद्ध कोन, बरोबर आहे. विरुद्ध कोनाची जोडी काय असती एकरूप असती. जर तुम्हाला हे अजूनही अवघड जात असेल तर मी अजून एकदा सांगते तुम्हाला, आपला समांतर रेषा व छेदिकाचा जो व्हिडिओ आहे तो एकदा प्लीज बघून घ्या, जेणेकरून सगळ्या कन्सेप्ट तुमच्या याच्या बाबतीत असणाऱ्या क्लिअर होतील. ठीक आहे, आणि हा धडा समजायला सोपा जाईल. आता इथं बघा HGS आत्ताच काढला आपण, कोन HGS बरोबर किती होतं तर 85 अंश होतं, म्हणून कोन MGK बरोबर सुद्धा किती असणार आहे तर 85 अंश असणार आहे. ठीक आहे, प्रश्न दुसरा बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, तर आकृती पहा, म्हणजे ही जी आकृती आहे ती पुस्तकातली आकृती आहे आणि आपल्याला असं सांगितलेलं आहे रेषा P समांतर रेषा Q, P आणि Q या दोन एकमेकांना समांतर रेषा आहेत, तसेच रेषा L व रेषा M या छेदिका आहेत, L आणि M या काय आहेत आपल्या छेदिका आहेत. ठीक आहे, काही कोनांची मापे दाखवली आहेत. आता आकृतीमध्ये इथं बघा इथं 100 दिलेलं आहे आणि कुठलं माप दिलेलं आहे का इथं, हा इथलं माप दिलेलं आहे आपल्याला 115. ठीक आहे, आता त्याच्यावरून आपल्याला काय काढायला सांगितलेले आहे तर यावरून कोन A, कोन B, कोन C आणि कोन D ची मापे काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपण काय करणार आहे कोन A चं माप काढणार आहे. आपण नंबर टाकून सोडूया म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. आता कोन A आणि 110 हे दोन बघितले तर या ठिकाणी मगाशी बघितलं त्या पद्धतीनं काय आहेत बघा हे तर रेषीय जोडीतील कोन आहेत, बरोबर आहे. आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते 180 अंश असते. म्हणून या ठिकाणी बघा कोन A अधिक किती आहे? 110 अंश बरोबर 180. म्हणून कारण काय येणार आहे इथं, तर रेषीय कोन, बरोबर आहे. म्हणून कोन ए बरोबर 180, हे अधिक होतं तिकडे गेल्यानंतर वजा झाले, म्हणून कोन ए बरोबर शून्यातनं 0 0, आठातनं 1 गेले 7, एकातनं 1 गेले 0, म्हणजे कोन ए बरोबर किती आलेलं आहे आपलं, तर 70 अंश आलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय काढायचंय, तर कोन बी काढायचंय, बरोबर आहे. म्हणून आता या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे आपल्याला, तर रेषा पी समांतर रेषा क्यू दिलेली आहे, बरोबर आहे. आणि छेदिका काय घेतली आपण, एल ही छेदिका घेतली, म्हणजे या खालच्या छेदिकेचा विचार करू नका, फक्त आपल्याला काय करायचंय, एल या छेदिकेचा विचार करायचा आहे. व छेदिका रेषा एल. ठीक आहे, तर काय झालं बघा, कोन ए आणि कोन बी यांचा जर विचार केला तर हे दोन काय आहेत आपले, व्युत्क्रम कोन आहेत. कसले व्युत्क्रम कोन आहेत, तर बाह्य व्युत्क्रम कोन आहेत. आणि बाह्य व्युत्क्रम कोनाची जोडी सुद्धा काय असते, एकमेकांना एकरूप असते. कधी, ज्या वेळेला दोन रेषा समांतर असतील आणि एक छेदिका असेल त्यावेळेला, बरोबर आहे. म्हणून कोन ए एकरूप कोन बी, कारण काय असणार आहे, व्युत्क्रम कोन. ठीक आहे, म्हणून कोन बी बरोबर किती असणार आहे या ठिकाणी, 70 अंशच असणार आहे, कारण ए 70 आहे म्हणजे बी सुद्धा किती आला आपला, 70 अंश आलेला आहे. ठीक आहे, आता सी जर कोन बघितला तर आता या ठिकाणी बघा सी चं सोडवताना आपल्याला काय करावं लागेल, 3 नंबर लिहूया इथं, म्हणजे पुस्तकात नंबर दिलेले नाहीयेत पण आपण लिहिलेले आहेत. ठीक आहे, इथं बघा आपल्याला कोन सी आणि नाही कुठल्या रेषा समांतर आहेत त्या लिहाव्या लागतील. आता इथं काय आहेत आपले, रेषा पी समांतर रेषा क्यू आहे. आणि आता छेदिका घेताना कुठली घ्यायची आपल्याला, तर छेदिका रेषा यम ही आहे. ठीक आहे, म्हणून कोन सी बरोबर काय असणार आहे या ठिकाणी, 115 अंश असणार आहे, 115. कारण काय असणार आहे बघा, तर हे दोन जे दिलेले कोन आहेत ते काय आहेत आपले, संगत कोन आहेत, आणि संगत कोन सुद्धा काय असतात, एकमेकांना एकरूप असतात. म्हणून कोन सी बरोबर 115 अंश. ठीक आहे, आता शेवटचा म्हणजे डी काढायचा आपल्याला. आता डी काढताना काय होईल बघा, किती सोपं आहे. तर डी आणि हे 115 हे दोन काय आहेत आपले, तर रेषीय जोडीतील कोन आहेत. म्हणून कोन डी अधिक 115 अंश बरोबर 180 अंश, कारण प्रत्येक वेळेला लिहायचं आहे, त्याशिवाय मार्क मिळणार नाहीत. ठीक आहे, रेषीय जोडी, रेषीय कोन लिहिला तरी चालेल किंवा रेषीय कोनाची जोडी असं लिहिलं तरीही चालेल. ठीक आहे, म्हणून कोन डी बरोबर 180 वजा, हे अधिक होते तिकडे गेल्यानंतर काय झाले वजा झाले, म्हणून वजा 115 अंश आले. म्हणून 10तनं 5 गेले 5 राहिले, हातच्याला 1 आले, 8तनं 2 गेले 6 राहिले, म्हणून कोन डी बरोबर किती आलेला आहे तर 65 अंश या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा जे की नववीमध्ये शिकत आहेत, म्हणजे त्यांनाही आपल्या या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, आता आपण प्रश्न क्रमांक 3 बघूया. काय सांगितलेलं आहे बघा, तर आकृती, ही जी आकृती आहे ती दिलेली आहे आपल्याला. तर रेषा एल समांतर रेषा एम दिलेली आहे. एल आणि एम या दोन काय आहेत एकमेकांना समांतर रेषा आहेत. रेषा एल समांतर रेषा एन दिलेले आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने रेषा एन, एन आणि पी या सुद्धा एकमेकांना समांतर रेषा दिलेल्या आहेत. तर एका कोनाच्या दिलेल्या मापावरून कोन ए, कोन बी आणि कोन सी चे माप काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता जर बघितलं तर या ठिकाणी बघा ह्या सुद्धा दोन समांतर आहेत आणि या दोन समांतर आहेत. ठीक आहे, जर आपण या दोन समांतर रेषा घेतल्या तर एल ही काय असू शकते, छेदिका असू शकते, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं एल आणि एम या समांतर रेषा घेतल्या तर पी ही काय असू शकते, त्याची छेदिका असू शकते. आता बघा हा कोन आपल्याला दिलेला आहे आणि इथला कोन याला काय असतो, संगत असतो, म्हणजे इथला 45 असेल तर इथला कोन सुद्धा 45 असणार आहे. म्हणून आपण काय करूया, ए बी सी दिलं होतं, इथं नाव काय दिलेलं आहे, डी दिलेलं आहे. आकृतीत काय केले, डी हे नाव दिले, डी हा कोन दर्शविला. ठीक आहे, म्हणून आता इथं आपल्याला काय घेतलं आपण, रेषा एल समांतर रेषा एन आहे आणि छेदिका काय घेतली आपण, तर छेदिका रेषा पी, बरोबर आहे. म्हणजे काय घेतलं, एल आणि एम या समांतर रेषा, पी ही काय झाली छेदिका. हा या रेषेचा विचार आता करू नका. तर या ठिकाणी बघा 45 आणि डी हे काय झाले आपले संगत कोन झाले, म्हणून कोन डी बरोबर 45 अंश असणार आहे. आणि कारण काय असणार आहे, संगत कोन किंवा संगत कोनांची जोडी असं लिहिलं तरी चालेल. ठीक आहे, आता डी कोन किती मिळाला आपला, 45 मिळाला. ए आणि डी जे कोन आहे त्या दोन्ही कोनांची काय आहेत आपले रेषीय जोडीतील कोन आहेत, म्हणून कोन ए अधिक कोन डी बरोबर 180. कारण काय असणार इथं, रेषीय जोडीतील कोन. ठीक आहे, म्हणून कोन ए अधिक डी आताच म्हटला होता आपण 45 अंश बरोबर 180 अंश. आता हा 45 अधिक होता तो तिकडे गेल्यानंतर काय झाला, वजा झाला, म्हणून कोन ए बरोबर 180 वजा 45 अंश. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा कोन ए बरोबर 180 वजा 45 आहे, म्हणजे वजाबाकी केली तर कोन ए बरोबर इथं शून्यातनं 5 गेले, 5 राहिले, हातच्याला 1 दिला, आठातनं 5 गेले, 3 राहिले आणि हा 1 म्हणजे 135 अंश या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, आता परत बघितलं तर कोन ए आणि कोन बी हे काय आहेत बघा, तर कोन ए एकरूप कोन काय असणार आहे बी, कारण काय असणार आहे आपले विरुद्ध कोन, आपण पहिल्या प्रश्नातच बघितलेलं आहे, म्हणून ही आली आपली विरुद्ध कोनाची जोडी. ठीक आहे, म्हणून काय झालं कोन बी सुद्धा किती असणार आहे या ठिकाणी तर 135 अंश असणार आहे. आता बघा इथला ए निघाला, बी निघाला, आता आपल्याला सी काढायचं, तर त्याचा जर विचार केला तर आता आपण काय करू शकतो बघा, रेषा एन समांतर रेषा पी घेतली. ठीक आहे, आणि छेदिका काय घेतली आपण यम, रेषा यम ही छेदिका आहे, रेषा यम ही छेदिका. ठीक आहे, म्हणून कोन बी एकरूप कोन सी असणार आहे का, तर बी आणि हे सी हे काय आहेत आपले संगत कोन आहेत. काय आहेत संगत कोन. म्हणूनच मी तुम्हाला मगाशी म्हटलं जे समांतर रेषा व छेदिकांनी तयार केलेले जे कोन आहेत त्याचा व्हिडिओ एकदा नक्की बघून घ्या, जेणेकरून हा जो समांतर रेषाचा पाया आहे तो तिथं तुमचा पक्का होईल आणि हे सगळी गणितं तुम्हाला सोडवायला मदत होईल. ठीक आहे, आता त्यामुळे इथं काय झालं बघा, सी सुद्धा आपला किती आलेला आहे तर 135 अंशच आलेला आहे, कारण बी 135 होता त्यामुळे सी सुद्धा किती आलेला आहे 135 आलेला आहे. हा होता आपला तिसरा प्रश्न. आता जाऊया आपण चौथ्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि त्याच पद्धतीनं व्हिडिओला लाईक सुद्धा करा. ठीक आहे, बघूया चौथा प्रश्न जो की वेगळा आहे. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत आणि काय सांगितलेलं आहे बघा, तर आकृतीमध्ये ही आकृती दिलेली आहे, तर PQR कोन आणि कोन XYZ हे जे दोन कोन आहेत यांच्या भुजा परस्परांना समांतर आहेत. म्हणजे बघा XY ला समांतर काय या ठिकाणी PQ आहे आणि QR ला समांतर काय आहे या ठिकाणी YZ दिलेलं आहे. तर सिद्ध करा की काय सिद्ध करायचं ते वरती लिहून घेऊया आपण. तर PQR एकरूप कोन काय आहे इथं, तर कोन XYZ हे सिद्ध करायचं आहे. म्हणजेच कुठलं बघा PQR आणि XYZ हे दोन कोन जे आहेत ते एकमेकांना एकरूप आहेत, ते आपल्याला या ठिकाणी सिद्ध करायचं आहे. आता त्यासाठी काय करायला लागेल बघा, तर आपण काय करूया, एकतर ही YZ किरण आहे तो वाढवू शकतो किंवा आपण या ठिकाणी बघा हा जो XY जो किरण आहे तो या ठिकाणी वाढवलेला आहे. ठीक आहे, किरण काय केला XY असा वाढवला वाढवला की तो QR ला एक बिंदूला नाव देऊया M मध्ये छेदतो. M द्या, P द्या, काही देऊ शकता. ठीक आहे, P already आहे, Q देऊ आहे, त्यामुळे दुसरं काही नाव दिलं तरी चालेल, M न दिलं आपण. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा तर रेषा X Y Z हे काय आहेत आपल्या एक रेषीय आहेत, म्हणून X dash Y dash M, X Y M हे काय आहेत एक रेषीय आहेत. व इथं बघा दुसरा कुठला असणार आहे QMR हे सुद्धा काय आहेत आपले एक रेषीय बिंदू आहेत. ठीक आहे, आता एक काम केलं तर आताच आपल्याला दिलेलं काय आहे तर YZ आणि QR या काय आहेत आपल्या समांतर रेषा आहेत, बरोबर आहे. काय आहे या ठिकाणी रेषा YZ समांतर रेषा QR. ठीक आहे, म्हणजे ह्या रेषेला ही रेष समांतर आहे. ठीक आहे, आणि आपण काय घेतलं तर XM ही काय आहे छेदिका, म्हणजेच काय घेतली बघा XM ही जर छेदिका घेतली तर या ठिकाणी बघा हा कोन आणि इथला कोन एकरूप होणार आहे, कारण ही कोन काय आहेत आपले संगत कोनाची जोडी आहे, बरोबर आहे. ह्याचा आता विचार करू नका, ही रेषा आणि ही रेषा समांतर असेल. ठीक आहे, तर इथला कोन आणि इथला कोन हा काय झाला आपला संगत कोन झाला, म्हणून कोन काय येणार आहे बघा तर XYZ एकरूप कोन काय असणार आहे आपला तर YMR असणार आहे, बरोबर आहे, किंवा XMR असणार आहे. याला नंबर 1 द्या आणि याचं कारण जे असणार आहे, कारण काय असणार आहे संगत कोनाची जोडी किंवा संगत कोन असणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं आता आपण काय करूया तर आता आपण काय घेतलं होतं ह्या दोन समांतर रेषा घेतल्या होत्या, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं आपण काय करूया ह्या दोन समांतर रेषा घेऊया आणि QR ही काय करूया छेदिका करून घेऊया. म्हणजेच काय झालं बघा तर या ठिकाणी बघा PQ ला समांतर काय आपली XY आहे, बरोबर आहे. XY M पर्यंत वाढवली आहे, त्यामुळे आपण काय लिहू शकतो तर PQ रेषा PQ समांतर रेषा काय असणार आहे आपली XM केले. ठीक आहे, किंवा इथं असं करा तुम्ही XY घ्या व रेषा PQ समांतर रेषा, परत एकदा Y च्या ठिकाणी आपण काय असणार आहे रे आहे म्हणजे किरण आहे, म्हणून आपण इथं काय लिहू शकतो XM पण लिहू शकतो, बरोबर आहे. व छेदिका काय असणार आहे आपली QR ही छेदिका रेषा QR ही छेदिका. ठीक आहे, त्यामुळे काय झालं बघा, आता वरचा ह्या आडव्या लाईनचा विचार करू नका, ह्या दोन समांतर रेषा घेतल्या बघा, अशा दोन काय घेतल्या, ह्या दोन समांतर रेषा घेतल्या आणि हा जर कोन असेल तर या ठिकाणी हा आणि हा कोन व्युत्क्रम कोन झाला. फक्त ही आकृती आडव्या पद्धतीने, म्हणजे कशी आहे आपली, तर दोन अशा उभ्या रेषा आहेत, म्हणजे ही आणि ही काय झाले आपले संगत कोनाची जोडी झाली. म्हणजेच कुठला कोन आला बघा इथं, तर PQR आणि इथं आला आपलं XMR आला. ठीक आहे, म्हणून कोन XMR बरोबर किंवा एकरूप कोन काय असणार आहे आपला, तर PQR, याला नंबर 2 द्या आणि कारण असणार आहे आपलं संगत कोन. ठीक आहे, आता एक निरीक्षण केलं तर इथं बघा XMR आहे, इथं सुद्धा XMR आहे, म्हणजेच काय झाला, पहिला दुसऱ्याला झाला आणि दुसरा तिसऱ्याला असेल तर पहिला आणि तिसरा कोन हे सुद्धा एकमेकांना काय असतात, एकरूप असतात, बरोबर आहे. म्हणून काय झालं तर 1 व 2 वरून काय असणार आहे बघा इथं कोन XYZ एकरूप कोन XMR आणि XMR ला एकरूप कोन काय आहे आपला, तर PQR आहे, बरोबर आहे, PQR. म्हणून कोन XYZ एकरूप कोन काय असणार आहे या ठिकाणी PQR, आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. PQR एकरूप कोन काय आहे तर XYZ, हे यालाच आहे, उलट झालेले फक्त, म्हणून इथं XYZ आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला चौथा प्रश्न. आणि आता पाचवा जो प्रश्न आहे तो तुम्ही सोडवायचा आहे आणि मला जर तुम्हाला नाही जमला तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की मॅम हा मला प्रश्न हा जमलेला नाही, तुम्ही सोडवून द्या, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये प्रश्न सोडवून देऊया. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.